आपण पाहत आहात SATARK MAHARASHTRA NEWS. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्यावर पिस्तुलातून गोळीबार करण्यात आल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री nana peth येत घडली. रात्री उशिरा खासगी रुग्णालयात उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आंदेकर यांच्यावर गोळीबार करणाऱ्या हल्लेखोराचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणी 3 ते 4 नावे पोलिसांना समजली असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. गणेश उत्सवाच्या तोंडावर माजी नगरसेवकावर गोळी करण्यात आल्याने शहराच्या मध्य भागात घबराट उडाली. vanraj andekar रविवारी रात्री 8:30च्या सुमारास nana peth येतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून 5 ते 6 गोळ्या झाडल्या तसेच कोयत्याने वार केले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाला, अशी माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. nana peth परिसरात आंदेकर टोळीचा दबदबा आहे. त्यामुळे vanraj andekar यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरात घबराट उडाली. वनराज यांच्यावर निकटवर्तीयाने गोळीबार केला असून कौटुंबिक वाद तसेच वर्चस्वाच्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.